अयोध्येतील रामलल्लांच्या मंदिरावर सोन्याचा कलश आता चढवण्यात येणार आहे आणि अयोध्येतील राम मंदिरामध्ये 5 जूनला हा राम दरबार स्थापनाचा उत्साह आणि सोहळा होणार आहे. तसंच या संदर्भातला उत्साह सध्या इथे जय्यत तयारीच्या रूपाने दिसतोय. तसंच राम दरबार स्थापन करण्याचे विधी आता सुरू करण्यात आलेले आहेत. राम दरबारासह 7 मंदिरांमध्ये प्राणप्रतिष्ठा सुद्धा होणार आहे. 5 जून रोजी अयोध्येमध्ये राम मंदिरामध्ये राम दरबार स्थापला जाणार आहे आणि यासाठी आता सकाळपासूनच विधी आज सकाळपासूनच सुरू करण्यात आले होते आणि मंदिरामध्ये सध्या लगबगीचं आणि उत्साहाचं वातावरण असणार आहे. अत्यंत भव्य दिव्य असा हा सोहळा असणार आहे आणि 7 मंदिरांची प्राणप्रतिष्ठा सुद्धा होणार आहे. अयोध्या आणि काशीतील 101 विद्वान प्राणप्रतिष्ठेमध्ये सहभागी सुद्धा होणार आहेत.